आणि आमचा बॉलर यो अक्षय विरोधी टीमच्या बॅट्समॅन तापवा लागलाय. हाय का? ही विरोधी टीमचे तिघजण तिघजण बॅट्स बॅटिंग करल्यात आणि आम्ही नुसतं त्यासनी तापवायचं काम करली. म्हणजे त्यांची आणि आमची मॅच लागली की आमचा कुट्टा काढला पाहिजे, पाक बुकना केला पाहिजे, अशा हेतून चालू आहे त्यांची प्रॅक्टिस घ्यायची चालू आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी मराठी व्लॉगर Aniket Patole, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सीझन चालू झाल्यापासून पहिल्यांदाच आयकॉन म्हणून खेळायला चालली, ते पण इंडियन स्पोर्ट्स कुच्ची या टीममधून चालली खेळायला. बलगवडे येथे टुर्नामेंट चालू आहे आणि त्या टुर्नामेंटमध्ये चार हाफ ग्रामीण होतं, त्यातलं कुच्ची, करोली आणि मांजर्डे आणि एक कोणता तरी संघ आहे, असे चार संघ सेमीफायनल गेलेत. आणि फॉर्मॅट असा आहे की चार संघांना दोन दोन आयकॉन दिलेत खेळायला. मग कुच्ची संघानं आपल्याला बोलवलं आहे, तर आज आपण त्यांच्याबरोबर जायचं आहे खेळायला आयकॉन म्हणून. तर आता नुसत्या तीनच मॅच होणार आहेत, दोन सेमीफायनल आणि एक फायनल. जर सेमीफायनल जिंकलं तर दुसरी मॅच खेळायला मिळणार आहे. आणि आता आयकॉन म्हणून बोलवले म्हटल्यावर गेम करणे हे गरजेचं आहे, कारण का एक टीम आपल्यावर विश्वास ठेवून खेळायला बोलवत्या आणि तिथं जर आपला गेम झाला तर पुढच्या टायमाला दुसऱ्या टीमा पण बोलवू शकतात. इथून टर्निंग पॉईंट चालू होते, कंटिन्यू खेळत राहिलं चांगलं तर कंटिन्यू टीमा बोलवत राहतात खेळायला आणि ह्यातनंच व पुढं जायचं म्हणजे मोठ्या टुर्नामेंट खेळायचे चान्सेस जास्त असतात. तर चला जाऊया, आता जायचं आहे आपल्याला कुच्चीला, कारण तिथून फोर व्हीलर त्यांची आहे, त्यांच्यातनं गाडीतनं जायचं आहे. तर इथून काय आपल्याकडे गाडी नाही, आता तोपर्यंत तर काय तर ॲडजस्ट केलं पाहिजे. आता गाडीला हात करूनच जायचं आहे तिथंपर्यंत. तर चला जाऊया.
Okay, let's go.
तर आता आलोय जाधववाडीत गाडीला हात करून आणि इथून पुढे बी गाडीला हात करून जायचं आहे. पण तोवर तर का आमच्या बॉस जवळ थांबली, महावीर बॉस. बॉस आहेत आत, तिथं मागच्या साईडला यायला लागल्यात. बॅट तर रिपेअर केल्या गाड्यानं, एक भारी बॅट रिपेअर केली आहे. बघा बॅट धावतो, पूर्णपणे बॅट बाद झालते, व्यवस्थित रिपेअर केल्या. कस्टमरचे बॅट आलते, रिपेअर केल्या. आणि आता ही माझी बॅट सेवन सेवन्टी बघा, पूर्ण दांड्यातनं गेलते, त्यालाच दिलते बांधायला. हे बॅट त्यानं बांधल्या, वजन कमी करून बांधल्या. आणि आता घेऊन जायचं, आता पुढं मॅचला जायचं आहे. आता बोलावं लागले ते, आता वाजले साडेनऊ आणि साडेदहाच्या दरम्यान आम्ही निघेन. आता थंडीने तर हालत एवढी बेकार झाल्या की पाक अंग आकसल्यासारखं झालंय, तोंडाची अवस्था बिघडल्या, पूर्ण तोंड फुटले. आणि लोकांनी वाटतंय नुसता क्रिकेट खेळतोय, इकडं तिकडं फिरतोय, पण फिरताना बी हाल होतंय ते लोकांनी बरं कळत नाही. हाल जेवढं मजा आहे तेवढं हाल पण तेवढं सोसायला लागतंय. आ इथं नुसतं वाटतंय की हा ह्यो गेला बॅट घेऊन खेळायला, ह्यो इथं गेला तिथं गेलाय, पण तिथं जायला ट्रॅव्हलिंगचा बी ताप असतोय. ट्रॅव्हलिंग होऊन खेळणं आणि गेम धावणं त्याच्यात बी लय फरक आहे. नुसतं बोलणं सोपं असतंय, पण करायला गेलं की कळतंय की क्रिकेट बी सोपं राहिलं नाही आता. तर इथंपर्यंत आता कुच्चीत आलोय आणि इथंपर्यंत येताना आली जेसीबीत बसून निवांत आणि आता फोर व्हीलर येणार, तर फोर व्हीलरमध्ये बसायचं आणि इथून बलगवडेला निघायचं आपलं खेळायला. आता टीम आली की जायचं. आता टीम कधी येत्या काय माहीत, सांगितले त्यासनी फोन करून येऊन बसले, दहा मिनिटात आलो म्हटलेत. आता ते आलेत की निघायचं इथनं. तर आता ही सरांची ब्रिजा गाडी आहे मागं फोर व्हीलर. या ब्रिजातनं आलोय बलगवडेच्या ग्राउंडवर आणि आमची उरलेली टीम दोन गाड्या आहेत आणि आम्ही निवांत तिघंजण आलोय आणि बाकीचे टू व्हीलरनं यायला लागले ते. आणि आमच्या कवट्याची टीम असत्या तेव्हा जीव जाते पोरांचा की कधी गाडीत बसायला मिळते. फोर व्हीलर टू व्हीलर घ्यायची जीवावर येते. आणि आता पोरं ह्यांच्यातली फोर व्हीलरमध्ये बसायला नको मध्ये टू व्हीलर घेऊन येतो म्हणून अशी अर्धी मागं आहेत, अर्धी आम्ही तिघं झालो निवांत बसून एसीत आणि त्या ग्राउंडवर आणि गाडी खुश. आणि आता आमचा आयकॉन दुसरा एक आलाय सौरभ पुसावळे, तो त्या मंडपात त्या साईडला, आता जाऊन त्याच्याबरोबर बी भेट घ्यायची. आणि ही बलगवडीचं ग्राउंड पूर्ण सावलीचं काही ठिकाण नाही म्हणून गाडीतच बसायला लागणार आहे, नाहीतर ले उन्हानं ले अपदा होणार, पाक काळ होणार कोळसा. तर आता चिठ्ठ्या पडणार आहेत आणि फॉर्मॅट असा आहे की चार टीमावर आलेत, त्या चार टीमांमधल्या दोघा दोघांची मॅच लागणार, पण कमिटी आधीच ठरवत नाही कुणा कुणा मॅच लागणार, कारण का दंगा करू शकतात बाकीचे. काय असेल ते सगळ्यांच्यात एकच चिठ्ठ्या पडणार, चार चिठ्ठ्या पडणार, दोन दोन चिठ्ठ्या वर काढणार. पहिल्या दोन चिठ्ठ्या ज्याच्यात निघाल त्यांची मॅच लागणार आणि नंतरच्या दोन निघाल त्यांची दुसरी मॅच लागणार आणि त्यातला विनर विनर होईल ते फायनल खेळणार आहे. तर आजच्या दिवसात तीनच मॅच आहेत, एक मॅच जिंकलो तर पूर्णपणे फायनल खेळायला मिळत्या. तर चला बघूया आता काय कुणा कुणा मॅच लागत्या, कारण का टीमा पण चांगल्या आहेत, गेम करणं हे गरजेचंच आहे. तीन टीमा तर आपल्या ओळखीच्या आहेत, म्हणजे आपल्या परिचयामधल्या आहेत, आपण त्यांच्याबरोबर खेळलेलो आहे. एक तर बलगवडे एक आहे, सॉरी बलगवडे नाही, मालगाव, कोरली आणि कुच्ची. त्यातलं मी कुच्चीतनं आयकॉन खेळाले. कोरली टीम मधला आमचा मित्र म्हणजे माझ्याबरोबर ओपनिंग पार्टनर केला अविनाश जाधव आयकॉन म्हणून खेळायला लागला आहे आणि सांगलीचा सुशील बुर्ले. आणि मांजर्डे टीम ही पहिल्यांदाच म्हणजे ह्या भागात आल्या बहुतेक, पण मला बी माहीत नाही कारण मी क्रिकेट काय लेट चालू केलं, मी आत्ता आत्ता खेळते. पण मांजर्डेचं नाव आहे, पण आत्ताही मांजर्डे पहिल्यांदा आल्यावर. आणि मांजोर मांजर्डे संदीप मकवाना आणि करण मोटकट्टे ते बी आपले मित्रच आहेत, हे दोन आयकॉन आहेत. पण बाकीच्या टीमांवर आपापसात खेळून सगळं माहिती आहे, टीम ओळखीच झाल्या, पण मांजर्डे टीमवर आता पहिल्यांदाच आपण खेळायचं आहे. चिठ्ठीतनं आता मांजर्डे स्पोर्ट्स मांजर्डे विरुद्ध इंडियन स्पोर्ट्स कुच्ची सामना लागला आहे आणि टॉस झाला आहे आणि पहिला आल्या बॅटिंग. तर सहा ओव्हरची मॅच आहे, व्यवस्थित खेळायचा ट्राय करेन, पूर्णपणे आयकॉन आहे तशी अंगावर मॅच घेऊन खेळायचा प्रयत्न करायचा. शेवटी क्रिकेट आहे, काय होईल ते होईल. बॅटिंग आहे, चांगलीच बॅटिंग करण्याचा प्रयत्न शंभर टक्के देऊन करेन. तर चला बॅटिंग करूया आता.
तुला बॉल दिसा आणि आम्ही हो सौरदा आम्ही म्हणाले कॅच
आणि कॅच कुठं सोडला मग? मी पुढं म्हणतोय काय ह्यो?
आज तू दोघा यांच्या गेला आम्हाला पहिलं तू जबाबदारी घेत नाही.
मी म्हणलं ही कॅच तसा बी कॅच केलं होतं.
सुटलाय माणूस.
कॅच वर जात नाही म्हटलं एक सुटला एक सुटला.
घेऊन गेले गड्यानं.
मग सौरभदा तुम्ही घेतला की बरं झालं कॅच.
सीन सीन असा झाला आहे की मॅच आम्ही जिंकलोय, पण एक आमच्या पका फास्टर कॅप्टनकडे कॅच आलेला, गड्यानं सर्कलला कॅच आलाय, पण गोल गोल फिरत उभारलाय, त्याला कॅच घावलाच नाही. आता मग ते दिसला नाही, त्यामुळं ते ते आता चेष्टा करायला लागले, मी मापा काढायला लागलेत, शिव्या खायला लागला आहे तो आता. पण आता बॅटिंग चांगली झाली आहे. आयकॉन टुर्नामेंट पहिले मॅच जरा खुश, वैयक्तिक झाला सत्तावन्न आणि टीम गेल्या फायनलला. तर आता मालगाव आणि कुर्ली मॅच चालू आहे, त्या दोघात जिंकल त्याच्यावर फायनल सामना होणार आहे. खुशी जरा हां की सुरुवात तर चांगली झाली आहे, बेस्ट व्हायला लागले. असा जर गेम चालत राहिला तर चांगल्या टुर्नामेंट खेळायला मिळणार, शंभर टक्के खेळायला मिळणार. आता निवांत सेफ झालो, कारण का आम्ही पहिला बॅटिंग केली आणि पहिला बॅटिंग करत करत आमचा सहा ओव्हरला झाला नव्वद, वैयक्तिक सत्तावन्न धावा झाल्या आणि नव्वद एक्क्याण्णव टू होता. आणि फरकानं म्हणजे समोरच्या टीमला आम्ही पन्नास धावातच थांबवायला सक्सेस झालो आणि वन साईड ही मॅच आम्ही जिंकलो. प्लेयरांसोबत व्हिडिओ करताना जरा स्टार्टिंगला भीती वाटत होती, कारण का की आयकॉन म्हणून चाललो आहे, म्हणजे थोडंसं नर्वस की गेम होती का नाही त्याच्याकडं पण जरा लक्ष होतं, त्यामुळं पोरांच्यात बसून व्हिडिओ केला नाही. पण आता मी जाताना आता पुढच्या मॅचचा रिझल्ट काय पण होऊ दे, पण आता व्यवस्थित त्यांच्यासोबत बी व्हिडिओ काढू शकतो बिनधास्त, कारण आता फ्री माइंड झालं. कारण का पहिल्यांदा त्यासनी धाकधूक होती की Aniket Patole खेळेल का नाही असं जरा होतं, पण त्यासनी आता जरा झालं की हां बाबा बॅटिंग ठीक झाल्या, आपण आपलं काम करतोय जसं आयकॉन बोलले तसं. आता त्यांच्यात बसून व्हिडिओ आता फ्री माइंडेड काढू शकतोय आपण. तर आता आलो नाश्ता करायला, जरा खेळून खेळून भूक लागली आहे. मग त्या नाश्ता करायला यो आमचा वाईस कॅप्टन आणि यो दिघंचीचा स्टार सौरभ पुसावळे आणि यो लाजा लागलाय आणि यो आबूभाई. आता नाश्ता करायचं आणि ग्राउंडवर जायचं. तर आता मॅच झाल्या मालगाव आणि कोरलीची, आणि त्या मॅचमध्ये कोरली संघ सेमीफायनल फायनलसाठी पात्र झाला आहे. आणि आता फायनलचा सामना कोरली विरुद्ध कोरली विरुद्ध इंडियन स्पोर्ट्स कुच्ची हा सामना लागणार आहे. आणि अर्धा तासाचा ब्रेक दिला आहे त्यानंतर, कारण का आत्ताच कोरली खेळल्या त्यामुळे त्यांना रेस्ट दिल्या आणि ते अर्धा तासानं झाल्यानंतर मग राष्ट्रगीत होऊन कोरली आणि इंडियन स्पोर्ट्स गुच्ची मॅच होणार. ऊन तर वाईट लागायला लागले, दोन मिनटं जरी साईडला उन्हात आलं तर असं अंग भाजा लागले, सगळं गरम पोळते अंग. तर असं कधी सावलीत जाऊन बसतोय असं होते, तर मॅच खेळायचं लांबच, कधी चार वाजतेत आणि कधी ऊन खाली होऊन मग खेळायला चालू करतोय आज झाले. तर अर्ध्या तासाचा ब्रेक आहे सांगून एक तासानं आता मॅच चालू करणार आहेत आणि आमचं गडी सगळे आता खुश झाले आहेत, कारण मॅच आली आता पटकन खेळायचं आणि घरला जायचं. हे गँग लागल्या बूट बीट किट करायला, आता खेळायचं आणि राष्ट्रगीतला आता पहिला आत जाणार आहे, राष्ट्रगीत म्हणायचं, मग टॉस पाडून निर्णय आतच करणार घ्यायचा आणि मग खेळायला सुरुवात करायची.
हा काढा.
तर आत्ताच टॉस झाला आहे आणि कोरली संघानं टॉस जिंकून बॅटिंग घेतल्या. तर आमची पहिला फिल्डिंग आहे. सहा ओव्हरची मॅच आहे. कमीत कमी साठपर्यंत थांबवायला बघेन, तिथं प्लस पॉईंट आहे. कारण पण नंतर क्लायमेट चेंज होते, वातावरण जरा वेगळं होते, त्यामुळे बॅटिंग करणं बी थोडं अवघड आहे. तर चला मॅच चालू करूया. तर आत्ताच मॅच म्हणजे आधीच संपल्या, पण प्रमुख पाहुणं माईकवर बोलायला तेत आणि आम्हाला तिथं समोर थांबवलेलं, त्यामुळं बोलता काय येत नव्हतं. तर मॅच झाल्या आणि पहिला बॅटिंग केली कोरली संघानं आणि टार्गेट केलं चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशीचं टार्गेट होतं आणि आम्हाला जिंकण्यासाठी प पंच्याऐंशीच करायच्या होत्या. पण स्टार्ट पण चांगला झाला आहे. पहिला सर्कलला पहिल्या ओव्हरला सोळा आहे, पण नंतर जे स्कोअर कमी यायला चालू झाला, पाच स्कोअर कमी झाला आणि थोडक्यात फायनल हरलो. आणि आता कोरली संघ जिंकला आहे आणि जिंकून ट्रॉफी बी घेऊन खुश आहेत. आम्ही बी खुश. ह्यो आहे कोरलीचा संघ, ट्रॉफी बी घेऊन खुश झाल्यात. ही कोरलीची गँग, यो यो आयकॉन डावरा आयकॉन आमच्यातला, आणि कोरली सगळी टीम. आणि हे आहेत इंडियन स्पोर्ट कुच्चीचे स कर्णधार. किती खुश आहेत बघा, किती लय खुश झाले आहेत. ट्रॉफी जिंकले. जरा जरासं नाराज आहेत फायनल हरल्यामुळं, पण खुशी आहे की पहिल्या फेऱ्यापासून फायनलपर्यंत खेळलेत, त्याची खुशी वेगळीच आहे. ही सगळी खुशीची टीम आमची आणि ह्यो आमचा आयकॉन फोटोग्राफी करायला लागला आता. तर हे आता ट्रॉफी दोन नंबरची, ही ट्रॉफी बघा तुम्ही, दोन नंबरची ट्रॉफी आहे. ही ट्रॉफी घ्यायची आणि घरला जायचं. आता फोटो काढून झाले आहेत, आता आवरायचा वेळ व्हायला लागला आहे, अंधार बी पडायला आहे. ट्रॉफी घेऊन निवांत घरला जायचं. आयकॉन आल्यासारखा खेळ बी झाला आहे, जरा भारी आहे फिलिंग ढगात. तर चला जाऊया घरला. तर आता आलोय आपण आपल्या घरी. ब्लॉगचा करूया इथंच डी एंड. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.